ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. आमदार महेश लांडगे यांच्या टीकेला अजितदादांचे सडेतोड उत्तर. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या महाराष्ट्रातील पिंपरी चिंचवडमध्ये भाजपचे आमदार महेश लांडगे विरुद्ध राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या थेट कलगीतुरा रंगल्याचे पाहायला मिळत आहे. याच वेळी आमदार महेश लांडगे यांनी केलेल्या टीकेला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले अजित पवार.
अरे तो मोठा नेता आहे, मोठ्या नेत्याने छोट्या नेत्याला एकेरीच बोलायचं असतं. तुला माहिती नाही, आपण आपल्या मुलांना किंवा खालच्या गड गडी माणसाला अहो या बसा पाणी आणून देता का हो असं नाही, हे पाणी आणून दे. त्याच्यामुळं त्याला वाट तो मोठा असल्यामुळं तो अजित पवार त्याला चिल्लर वाटतोय म्हणून तो एकेरी उल्लेख करतोय. हा, ते मागेच सांगितलं, सारखं आणि आणि नाही, जे झालं ते झालं. जुना नाही विचारायचं, नवा नवा. हे हो का, ह्यामध्ये काय बोलायचं त्यांना बोलू द्या. आम्हाला विकास करायचा आहे. आम्ही उत्तम जाहीरनामा दिलेला आहे. आम्हाला ते शहर मागं जसं घडवलंय किंवा आज पुण्याचं बद्दल अनेक जण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात, त्याला कुठंतरी थांबवून पुन्हा पुण्याचं गतवैभव आपल्याला द्यायचं आहे आणि त्याकरता आम्ही पुढं आलेलो आहोत.
महाराष्ट्रात महायुतीचे सरकार असून भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी व एकनाथ शिंदे यांची शिवसेना असे सरकार स्थापन असले तरी पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक सध्या प्रतिष्ठेची करत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे पाहायला मिळत आहे. या दोन दादांमध्ये सध्या थेटपणे सामना रंगत असल्याचे पाहायला मिळत असून दोन्ही नेते एकमेकांवर टीका करत असल्याचे पाहायला मिळत आहे. आमदार महेश लांडगे यांनी केलेल्या टीकेला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सडेतोड उत्तर दिलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.